माणदेशासाठी महत्त्वाची बातमी. राजेवाडी तलावामध्ये पावसाच्या पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू. शेतकऱ्यांमध्ये आनंदाची वार्ता. राजेवाडीचा तलाव अनेक गावांसाठी वरदान ठरलेला आहे. या तलावामध्ये वरच्या भागामध्ये जोरदार पाऊस होत असल्यामुळे या पावसाचे पाणी या तलावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येत असून हा तलाव पावसाच्या पाण्याने लवकरात लवकर भरेल अशी आशा आहे. आपण पाहू शकता, या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहे की पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणामध्ये या राजेवाडी तलावाच्या दिशेने जात असून या तलावामध्ये पाण्याची पातळी मिनटा मिनटाला, क्षणाक्षणाला वाढत आहे. खऱ्या अर्थानं या बातमीनं शेतकऱ्याचं मन आनंदाने भरून येत आहे, कारण याच तलावाच्या जीवावरती अनेक गावांची उपजीविका, अनेक गावांची शेतीवाडी याच तलावाच्या जीवावरती येत असते, होत असते. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे.